अरे अरे बाबा, तुम्हाला सांगतो, आपली राज्याची अर्थव्यवस्था, आर्थिक परिस्थिती पाहून एकूण एकूण राज्याच्या जे आपलं आर्थिक आर्थिक जे स्थूल उत्पन्न आहे त्याच्या पंचवीस टक्के आपण कर्ज घेऊ शकतो. आपण सतरा पॉईंट आठ वर आहोत.
मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार आहे? सर, सर, मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार आहे?
नाही, आता तुम्ही अजितदादांना बोलून घ्या. हो. योजना कोणाच्या आहेत? सगळ्या आपल्या महायुतीच्या योजना आहेत. महायुतीच्या योजना कोणासाठी आहे? या एकनाथ शिंदेच्या एकट्याच्या योजना नाही आहेत, या सरकारच्या योजना आणि सर्वसामान्य लोकांसाठी आहे. आणि म्हणून हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे आणि एवढ्या योजना आम्ही लोकांसाठी राबवतोय. हा निश्चयाचा अर्थसंकल्प आहे, निर्धाराचा अर्थसंकल्प आहे. आणि पुन्हा होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनता त्यांनी जे खोटं पसरवून मतं मिळवले त्यांचा पर्दाफाश केल्याशिवाय राहणार नाही. वारकरी वारकऱ्यांना पण पहिल्यांदा पहिल्यांदा वीस हजार रुपये दिंडीला दिले आम्ही. आज मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन केलं, त्याच्यामध्ये पण पोटदुखी. वारकरी वारकऱ्यांनी टाळ वाजवून त्यांना दाखवलं.
Sir, sir,
आता नवीन नवीन मित्र मिळाल्यामुळे वारकरी त्यांना नकोसे झाले आणि जे वारकऱ्यांचा अपमान करतात त्यांना वारकरी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
सर बीड में, सर बीड के लिए क्या अपील करेंगे सर?
नाही, अभी
सर बीड में स्थिति, सर सर बीड में Sir sir.
तुम्ही जाऊ.